बघा, चौरस आकार भूखंडाच्या बाजूची लांबी 60 मीटर आहे. या भूखंडाला 3 पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर रुपये 25 दराने किती खर्च होईल? बघा, भूखंड म्हणजे जमीन आहे की नाही? मग आता या जमिनीचा आकार कसा आहे? चौरस आकार आहे. मग हा चौरस आकार अशी बघा, आहे की नाही? या चौरस आकार जमिनीची चारी बाजू कशी असतात? सारखे असतात. मग या ठिकाणी दिले 60 मीटर दिलेले, किती दिले? 60 मीटर, 60 मीटर, 60 मीटर. ठीक आहे. आणि याला काय करायचं आहे? 3 पदरी तारेचं कुंपण घालायचं आहे. मग सगळ्यात अगोदर काय करावं लागेल? इथं चौरसाकार भूखंडाची परिमिती काढून घ्यावं लागेल. म्हणून या ठिकाणी काय करायचं? चौरसाकार भूखंडाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. मग आता बाजू किती दिलेली आहे? 60 मीटर दिलेले. मग या ठिकाणी 4 गुणिले 60 करून घ्यायचं आहे. आता याचा गुणाकार करून घेऊ. बघा, 4 सत्त 24, 6 चौक 24, कसंही लिहा, 0 ला 0, 240. ही काय झाली? या भूखंडाची परिमिती आलेली आहे. बरोबर. परिमिती म्हणजे ही सर्व बाजू जी आहे चारी बाजू, याची लांबी किती आलेली आहे? 240 मीटर आलेली आहे. ठीक आहे, 240. पण याला किती पदरी कुंपण घालायचं आहे? 3 पदरी कुंपण घालायचं आहे. म्हणजे तार किती लागणार आहे? 3 वेळेस याला वेढे घालतील अशी तार लागणार आहे. म्हणून या ठिकाणी काय करायचं? 3 पदरी कुंपणासाठी लागणारी तार म्हणायचं. 3 पदरी कुंपणासाठी लागणारी तार, लागणारी तार बरोबर. आता 240 आणि पदर किती आहेत? 3 आहेत. म्हणून याला 3 करून घेतलं. 3 0 0, 3 चौक 12 2, हातचा आला 1, 3 2 6 आणि 1 7, म्हणजे 720 मीटर एवढी तार आपल्याला लागणार आहे. बरोबर आहे. आणि या 720 मीटर तारेचं आपण कोणत्या दराने विकत आणलेली आहे? तर 25 रुपये दराने 1 मीटर. बरोबर. प्रति मीटर किती दराने? 25 रुपये दराने आणलेली आहे. म्हणून एकूण जेवढं मीटर निघालेलं आहे त्याला काय करायचं? 25 न गुणायचं आहे. मग 25 0 0, 25 दोन्ही 50 ला 0, हातचे आले 5 आणि 25 70 175 आणि वरचे 5 म्हणून किती होता? 100 होता.
180 झालं, म्हणजे उत्तर आलेलं आहे 18,000 रुपये आलेला आहे. आणि 18,000 रुपये हा जो पर्याय आहे हा पर्याय कुठं आहे? पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आहे. बरोबर. 70 मीटर बाजू असलेल्या चौरसाभोवती मिताली धावते आणि 80 मीटर लांबी व 50 मीटर रुंदी असलेल्या काटकोन चौकोनाभोवती नुरी धावते. दोन फेऱ्यामध्ये मिताली आणि नुरी यांनी कापलेल्या अंतरात किती फरक असेल? बरोबर. आता दोघी जणी धावतात. पहिली कोण धावते? मिताली धावते. मिताली किती धावते रे? 70 मीटर बाजू असला. आता हा काय आहे? चौरस आहे. काय आहे हा? चौरस आहे, बरोबर. आणि चौरस म्हणल्यानंतर चौरसाच्या चारही बाजू या कशा असतात? सारख्या असतात. मग एक 70 मीटर आहे बाजू, तर दुसरी 70 असेल, तिसरी 70 असेल, चौथी 70 असेल, बरोबर. आणि 80 मीटर लांब व 50 मीटर रुंद असलेल्या काटकोन चौकोनाभोवती कोण धावते? नुरी धावते. आता बघा 80 मीटर हा काटकोन चौकोन, काटकोन चौकोन आपण कशाला म्हणतो रे? आयताला म्हणतो, बरोबर आहे का? याची लांबी किती आहे? 80 मीटर लांब आणि 50 मीटर रुंद, बरोबर का? बरोबर. आता याच्या भोवती दोघी जण धावतात. दोन फेऱ्यांमध्ये मिताली आणि नुरी यांनी कापलेल्या अंतरात किती फरक असेल? आता दोन फेरे म्हणजे काय करेल? नुरी याच्या भोवती दोन फेऱ्या मारेल आणि मिताली याच्या भोवती दोन फेऱ्या मारेल, बरोबर आहे. मग सगळ्यात अगोदर आपल्याला काय करावं लागेल? कसं आहे या चौरसाची परिमिती काढून घेऊ. मग बघा चौरसाची परिमिती बरोबर, चौरसाची परिमिती परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू, बरोबर आहे का? बरोबर. आता 4 गुणिले बाजू, 4 आहे, बाजू किती दिलेली आहे? 70 दिलेली आहे, म्हणून 70 लिहून घेतलं. मग 7 चौक 28 म्हणजे 280 मीटर ही मिताली एका फेरीत एवढं धावली, बरोबर. मग दोन फेऱ्यात मितालीने कापलेले अंतर, मितालीने कापलेले अंतर, ठीक आहे, कापलेले अंतर. आता दोन फेऱ्यात म्हणजे काय करावं लागेल? 280 गुणिले 2 करावं लागेल, बरोबर आहे का? मग 0 0 8 2 16 6, हातचा 1, बे 2 4 आणि 1 5, म्हणजे 560 मीटर एवढं कोण धावते रे? मिताली धावते. आता आपल्याला कुणाचं काढायचं आहे? नुरीचं काढायचं आहे. मग बघा या ठिकाणी नुरीचं काढू, ठीक आहे. काय करते हे? काटकोन चौकोनाभोवती धावते, बरोबर आहे. मग काटकोन चौकोन म्हणजेच काय असतो? आयत असतो. मग आयताची परिमिती बरोबर किती येते? आयताची परिमिती बरोबर 2 गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी. मग 2 कंसामध्ये लांबी किती दिलेली आहे बघा, 80 दिलेली आहे, 80 अधिक 50 दिलेली आहे. 80 आणि 50, हे 80 मीटर आणि हे 50 मीटर, या दोन्हीची बेरीज करून घेऊया. 2 गुणिले 8 5 13 म्हणजे 130 झालं आणि 13 दोन्ही 26 म्हणजे 260 मीटर. ही काय झाली? नुरीची एका फेरीमध्ये धावणे. बरोबर आहे. नुरी एका फेरीमध्ये किती अंतर कापते? 260 मीटर अंतर कापते. बरोबर. मग आता हिचं सुद्धा किती फेऱ्यामधलं अंतर काढायचं आपल्याला? 2 फेऱ्यामधलं. मग या ठिकाणी घेऊ, नुरीने 2 फेऱ्यात कापलेले अंतर, कापलेले अंतर बरोबर 2 गुणिले 260, 0 0 6 2 12 2, हातचा आला 1, 2 2 4 आणि 5. मग बघा मितालीने किती कापलं? 560. नुरीने किती कापलं? 520. अंतरातील फरक विचारलेला आहे. मग फरक म्हणजे काय करायचं रे? वजाबाकी करायची. मग या ठिकाणी 560, 560 वजा 520 बरोबर किती आलं रे? 40 उत्तर आलं. म्हणजे या दोघींनी कापलेलं जे अंतर आहे या अंतरातील फरक जो आहे तो किती आहे? 40 मीटर आहे. आणि हा पर्याय क्रमांक 3 हा या ठिकाणी. रोज सकाळी 320 मीटर लांब व 210 मीटर रुंद असलेल्या बागेच्या कडेने पायी चालतो, तर तो रोज एका फेरीत किती अंतर चालतो? फक्त एक फेरी विचारलेली आहे आणि एक फेरी म्हणजेच परिमिती काढायची. मग परिमिती काढत असताना आपल्याला माहित आहे की बाग 320 मीटर लांब आहे आणि रुंद किती आहे? 210 मीटर रुंद आहे. म्हणजेच ही कोणत्या आकारात आलेली आहे? आयत आकृती आलेली आहे. मग या बागेची परिमिती काढायची म्हणजेच एका फेरीमध्ये इथून बलभीमनं सुरुवात केली, असाच गेला, असाच आला, असाच आला आणि परत आहे त्या जागेवर गेला, म्हणजे एक फेरी पूर्ण केली. बरोबर. मग एक फेरी पूर्ण केली म्हणजे त्याची परिमिती, मग आयताची परिमिती. मग या ठिकाणी बाग दिली म्हणून आपण काय लिहू? आयताकृती बागेची परिमिती, आयताकृती बागेची परिमिती बरोबर 2 गुणिले कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. बघा समजलं का? 2 लिहा, कंसामध्ये लांबी लिहून घेऊ. लांबी किती आहे? 320 मीटर लांब आहे. 320 अधिक रुंदी किती आहे? 210. याची करून घ्यायची बेरीज. 2 गुणिले कंसामध्ये 2 गुणिले बघा 0 0 0 2 आणि 1 3, 2 3 5 किती झाली? 530 झाली. त्याला गुणिले 2, बे 0 0, बे 3 6, बे पंचे 10, म्हणजे किती आलं? 1060 आलं. मग 1060 हेच कसं लिहिलं? 1 किलोमीटर आणि 6 किमी. आणि हा पर्याय जो आहे हा पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आहे. 30 मीटर, 20 मीटर व 25 मीटर बाजू असलेल्या एका त्रिकोण आकृती भूखंडाला 2 रुपये 50 पैसे, इथं 2 कसं दिले बघा, 2 रुपये 50 पैसे, ठीक आहे, प्रति मीटर या दराने 4 पदरी कुंपण घालण्यासाठी एकूण किती खर्च येईल? आपल्याला काय काढायचा आहे? खर्च काढायचा आहे. त्या अगोदर सगळ्यात महत्वाचं त्रिकोण आकृती भूखंड आहे, अशा प्रकारचा एक भूखंड आहे आणि या भूखंडाच्या 30 मीटर लांबी जी आहे किती आहे? 30 मीटर आहे. त्याच्यानंतर 20 मीटर आहे आणि 25 मीटर आहे. ठीक आहे, ही लांबी आहे. आणि याला काय करायचं आहे? 2 रुपये 50 पैसे प्रति मीटर या दरानं तार केलेले आहे किंवा कुंपण करायचं आहे. म्हणजे कुंपणाची मजुरी 2 रुपये 50 पैसे आहे. ठीक आहे, ठीक आहे. मग किती पदरी कुंपण करायचे? 4 पदरी. तर त्या अगोदर त्रिकोणाची परिमिती काढून घ्यावी लागेल. मग त्रिकोणाची परिमिती, त्रिकोणाची परिमिती बरोबर तिन्ही बाजूंची बेरीज, तिन्ही बाजूंची बेरीज.
3 गुणिले 12.
तर तिन्ही बाजूंची बेरीज म्हणल्यानंतर 30 अधिक 25 अधिक 20 बरोबर 30 आणि 25 झालं 55, 55 आणि 20 75. म्हणजे याची परिमिती जी आलेली आहे ती आलेली आहे 75. मग आता याला किती पदरी कुंपण घालायचे? 4 पदरी कुंपण घालायचंय. म्हणून या ठिकाणी 4 पदरी कुंपणासाठी लागणारी तार म्हणून 4 पदरी कुंपण, 4 पदरी कुंपण. कुंपण 4 पदरी कुंपण करायचं म्हणजे काय करायचं, याची जी परिमिती आलेली आहे त्याला गुणिले 4 करायचं. मग 4 पंचे 20 ला 0 हातचे आले 2 आणि 4 7 28 आणि 2 30, म्हणजे एकूण याची 4 पदरीची तार जी आहे ती किती आलेली आहे? 300 आलेली आहे. 300 अंतर आलेलं आहे, 300 मीटर. ठीक आहे, 300 मीटर हे काय आलेलं आहे? एकूण अंतर आलेलं आहे. आणि एवढ्याला काय करायचे आहे? 2 रुपये 50 पैसे या दरानं काय करायचे आहे? कुंपण घालायचं आहे. म्हणजे एक प्रति मीटरला 2 रुपये 50 पैसे एवढा खर्च येणार आहे. ठीक आहे, मग 300 गुणिले 2 रुपये 50 पैसे. मग आता इकडे बघा, ठीक आहे, आता याचा गुणाकार करून बघूयात. 3 शून्य आहेत, हे 3 शून्य देऊन देऊयात. 1 2 3, 3 5 15 5, हातचा आला 1, 3 2 6 आणि 1 7. ठीक आहे, ठीक आहे. आता इकडे लक्ष द्या, हा जो दशांश चिन्ह आहे, हे दशांश चिन्हाच्या नंतर किती अंक आहेत? 1 आणि 2. मग 1 आणि 2 अंक झाले की इथं दशांश चिन्ह द्यायचा, म्हणजे 750 रुपये एवढा काय येणार आहे आपल्याला खर्च येणार आहे. आणि 750 रुपये हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी आहे. किती? 60 मीटर लांब व 40 मीटर रुंद असणाऱ्या शेताला 4 पदरी कुंपण तार लावायची आहे. त्यासाठी किसनने 500 मीटर लांबी असणाऱ्या तारेच्या 2 गुंडाळ्या आणल्या तर त्याच्याजवळ किती तार उरेल? आता सगळ्यात अगोदर काय करायचं आपल्याला, शेत कसं आहे ते बघून घेऊया. बघा, हे 60 मीटर लांब आहे आणि 40 मीटर रुंद आहे, बरोबर. मग हे शेत असा आकार झाला. ठीक आहे, शेताचा आकार असा झाला. याला किती पदरी कुंपण घालायचं आहे? 4 पदरी कुंपण घालायचं आहे. मग इथून फेरी मारली की ही एक फेरी, ही 2 फेरी, 3 फेरी. मग त्याच्या अगोदर काय करू आपण, परिमिती काढून घेऊ. मग आयताची परिमिती तुम्हाला माहित आहे. मग या ठिकाणी बघा, शेताची परिमिती म्हणून शेताची परिमिती बरोबर 2 गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी.
ठीक आहे. आता बघा 2 लिहिलं गुणिले लांबी किती आहे? 60 मीटर, 8 अधिक 40 कंस बंद. ओके. आता बघा 2 गुणिले 60 आणि 40 झाले 100, मग 2 गुणिले 100 म्हणजे 200. ही याची काय आलेली आहे? परिमिती आलेली आहे. समजले इथपर्यंत? आता याच्यानंतर काय करायचं बघा, किती पदरी कुंपण घालायचंय? 4 पदरी कुंपण घालायचंय, म्हणून काय करावं लागेल? 200 गुणिले 4 करावं लागेल, म्हणजे एकूण अंतर जे आहे ते आपल्याला अंतर मिळेल. बरोबर आहे का? तार एकूण किती लागणार आहे ती तार आपल्याला मिळेल. मग 4 2 8 आलं 0, म्हणजे किती झाली? 800 मीटर एवढी तार ही आपल्याला लागणार आहे. समजलं का एवढं? आणि किसनने काय केलंय? 500 मीटर लांबी असलेल्या तारेच्या 2 गुंडाळ्या आणलेले आहेत. मग बघा या ठिकाणी 500 मीटर तारेच्या 2 गुंडाळ्या जर आणल्या तर एकूण तार किती होते? 5 2 10 आणि 2 0, 1000 मीटर तार होते. बरोबर आहे. मग इथं काय म्हटलं की गुंडाळ्या आणल्या तर त्याच्याजवळ किती तार उरेल, म्हणजे या शेताला तार काय केली, कुंपण केल्यानंतर त्याच्याजवळ किती तार उरेल. मग कुंपणासाठी किती तार जाणार आहे याच्यातली? बघा 1000 एवढी तार आहे, त्याच्यातली किती तार जाणार आहे? 800 तार जाणार आहे. मग या ठिकाणी 0 ला 0, 0 ला 0 आणि 10 मधून 8 गेले राहिले 200 मीटर एवढी तार ही आपली शिल्लक राहणार आहे. आणि हा 200 मीटर हा पर्याय कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आहे. 160 मीटर लांब व 90 मीटर रुंद मैदानाभोवती अजय रोज सकाळी फेऱ्या घालतो. रोज 2 किलोमीटर अंतर चालण्यासाठी त्याने त्या मैदानाला किती फेऱ्या घालाव्या? बघा मैदान आहे 160 मीटर लांब आणि 90 मीटर रुंद असं मैदान आहे. तो दररोज त्याला फेऱ्या घालतोय, फेऱ्या घालतोय आणि फेऱ्या घालत घालत त्याचे किती किलोमीटर होतात? 2 किलोमीटर होतात. बरोबर आहे. मग सगळ्यात अगोदर एका फेरीमध्ये त्याचं किती अंतर होतं ते आपण काढूया. ठीक आहे. मग बघा मैदान कसं आहे? आयताकृती आहे. बरोबर. मग मैदानाची परिमिती काढू. मैदानाची परिमिती, मैदानाची परिमिती बरोबर 2 गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी.
ठीक आहे. मग इथं 2 गुणिले कंसामध्ये 160 अधिक 90, 90 मिळून होतात 250. मग 250 दोन्ही 25 दोन्ही 50 आणि 0ला 0, म्हणजे एका फेरीमध्ये किती अंतर होतं? 500 मीटर एवढं अंतर होतं. ठीक आहे. मग एका फेरीमध्ये जर 500 मीटर अंतर होत असेल तर 2000 मीटर अंतर होण्यासाठी किती फेऱ्या मारावी लागतील? तर बघा इथं एका फेरीत 500 मीटर अंतर, तर किती फेऱ्यामध्ये 2000 मीटर अंतर होईल? 2000 मीटर म्हणजे 2 किलोमीटर. ठीक आहे. मग इथं 2000 भागिले 500, हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, 5 1 5, 5 चौक 20, म्हणजे 4 फेऱ्या माराव्या लागतील. त्यावेळेला त्याचे किती होणार आहे? 2000 मीटर म्हणजे 2 किलोमीटर होणार आहे. आणि 4 हा पर्याय, पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे.